जय भीम. मी रवींद्र थोरात. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त जगभरातील नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा बदलापूर पश्चिम येथे जी उल्हास नदी आहे, ते उल्हास नदीचा जो ब्रिज आहे तो त्यांच्या मंत्रिमंडळातून बांधण्यात आलेला होता. त्याचा आपण काल या संदर्भात आपण आपल्याला माहिती दिलेली आहे. आज आपण बदलापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बदलापूर येथील जो काही योगदान आहे त्या योगदानाचा आढावा आपण घेतलेला आहे. कुळगाव मध्ये हा जो शेती करणारा आगरी समाज होता, हा आगरी समाज येथील भूमिपुत्र समाज आहे आणि त्यावेळी हा समाज अतिशय गरीब असल्याने या भूमिपुत्र समाजास कुळ कायद्यामध्ये शेती करायला सावकार देतात आणि या कुळांना सावकाराने अतिशय अनिष्ट आणि खोटी पद्धतीने अक्षरशः पिळून टाकलेलं होतं. या भूमिपुत्रांचं जगणं देखील मुश्किल केलं होतं आणि या पहिल्या खोटी पद्धतीविरुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे अडतीस साली आंदोलन केलं होतं. आपल्याला माहितच आहे, चिपळूणमध्ये अधिवेशन झालं होतं आणि त्याची फलश्रुती अशी झाली की त्यानंतर ताबडतोब ही जी काही खोटी पद्धत, अनिष्ट पद्धतीची जी खोटी पद्धती होती ती खोटी पद्धती बंद झाली आणि येथील भूमिपुत्र आहेत ते भूमिपुत्र येथील कुळांचे मालक झाले आणि त्यामुळेच बदलापूरला कुळगाव हे नाव मिळाले. याच संदर्भातली दुसरी जर आपण स्टोरी सांगितली तर ती अशी आहे की ठाणे आणि रायगडमधील भूमिपुत्र शेतकऱ्यांच्या शेतजमिनी सावकारांच्या ताब्यात होत्या. त्या सावकारांच्या ताब्यातील शेतजमिनी व तेथील जातक असणारी खोटी पद्धती नष्ट करण्यासाठी कोणताही मोबदला न घेता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न्यायालयीन लढाई लढली होती आणि या शेतकऱ्यांच्या सावकारांच्या जातातून आणि खोटी पद्धतीतून या शेतकऱ्यांची कायमची त्यांनी सुटका केली होती. त्यावेळच्या आगरी समाजाचे नेते जे आहेत स्मृतिशेष नारायण नागो पाटील, न्यायालयीन लढाईच्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बदलापुरात वास्तव्याला येत असत. त्यानंतरचा दुसरा जो अनुभव आहे तो आपल्याला सर्वांना सर्वश्रुत आहे की बदलापूरमध्ये बदलापूरातील त्रिशतक जी शिवजयंती होती त्या शिवजयंती महोत्सवाचे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष झाले आणि या घटनेची बहिष्कृत भारत या पेपरमध्ये नोंद झालेली आहे. आपल्याला माहित आहे की तीन मे एकोणीसशे सत्तावीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्रिशतक जयंती महोत्सवाचे अध्यक्षपद विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भूषवले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोकहितकारी आणि राज्य पद्धतीवर भाषण करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की ज्या शिवाजी महाराजांनी आपल्या लोकोत्तर गुणांनी राज्य मिळवले ते राज्य चिरकाल न टिकण्याचे कारण त्या राज्याचा अभिमान सर्वांना सारखाच नव्हता.
एक राजा गेला की त्या ठिकाणी दुसरा राजा आला तरी लोकांच्या व्यवहारात काहीच फरक पडत नव्हता. आणि, आणि या भाषणाची नोंद भाषण क्रमांक आठ मधील पृष्ठ क्रमांक एकावन्न आणि बावन्न वर आपल्याला आजही बघावयास मिळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शिवजयंतीला येण्याच्या अगोदर ज्या काही घटना घडलेल्या होत्या त्या घटनेची आपण थोडक्यात मी तुम्हाला एक ओळख करून देतो की त्यापूर्वी होळी हा सण होता आणि या होळी सणाच्या वेळी बदलापूर गावामध्ये फार मोठी एक दंगल झाली आणि यामध्ये एकूण चाळीस लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. त्यामध्ये अनेक निरपराध जे लोक आहेत त्या निरपराध लोकांना गोवण्यात आले होतं. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कायद्याच्या आणि न्यायाच्या जोरावर त्या सर्व निरपराधाची त्या खटल्यातून निर्दोषपणे सुटका केली होती. याची जाणीव ठेवून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बदलापूर गावातील त्या काळातील नामवंत नानासाहेब चाफेकर आणि पांडुरंग शास्त्री पाले आणि इतर जे काही प्रतिष्ठित व्यक्ती होते त्या प्रतिष्ठित मंडळीच्या प्रयत्नाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशेव्या जयंतीचे अध्यक्षपद विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बहाल करण्यात आले. तिसरा जो प्रसंग आहे तो रावलगाव शुगर फॅक्टरी संदर्भात आहे. आपल्याला माहित आहे की ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यातील मौजे जांभूळ या ठिकाणी एकोणीसशे छत्तीस साली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बावीस एकर जागा खरेदी केली होती. या खरेदीची आजही आपल्याला नोंद सापडते. आणि या ठिकाणी बहुजन युवकांना रोजगार मिळावा, कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बेरोजगारी, त्यानंतर तळागाळातील समाजावर जे अन्याय होत होते त्याला वाचा फोडण्याचं काम करत होते. आणि या ठिकाणी या बहुजन हे जे इथले बहुजन जे युवक होते त्या युवकांना रोजगार मिळावा म्हणून ही रावलगाव शुगर फॅक्टरी आहे त्यांना विकण्यात आली होती. मात्र या रावलगाव शुगर फॅक्टरीची निर्मिती अशासाठी करण्यात आली होती तर येथील जो बहुजन समाज आहे त्या बहुजन समाजातील तळागाळातील लोकांना या ठिकाणी नोकरी आणि रोजगार मिळावा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी हेतू होता. मात्र त्या ठिकाणी काही कारणास्तव ही रावलगावची फॅक्टरी आहे ती फॅक्टरी काही त्या फॅक्टरीची निर्मिती होऊ शकते नाही आणि कालांतराने ही जागा जी आहे ती जागा मोकळी राहिल्याने या गावातील जे काही लोक आहेत ते जागा मोकळी असल्याने त्या ठिकाणी भात शेतीची लागवड करत होते आणि भात शेतीची लागवड करण्या कालांतराने कुळ वहिवाट कायद्यानुसार त्यातील काही जागा जी आहे ती कस्तरांच्या नावे आहे. त्यामुळे हे जे शेतकरी तळागाळातील होते ते तळागाळातील शेतकऱ्यांच्या नावावर आजही त्या जागा आपल्याला बघायला मिळतात. त्याचप्रमाणे आपण चौथा प्रसंग बघू की बदलापूर गावातील वनजमिनी लागवडीसाठी खुला करून द्या अशा प्रकारचा प्रश्नोत्तरच्या तासामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी प्रश्न विचारला होता. एकोणीसशे तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस मध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी लागवडीसाठी असलेल्या वनजमिनीचे विवरण किती आहे, त्याची व्याप्ती किती आहे, जमिनीचे मूल्यांकन, बेरोजगारी, या बेरोजगारी समस्या करण्यासाठी आपण काय उपाय योजणार आहात आणि अर्जदारांना प्राधान्याने वागणूक देणे, तसेच ठाणे जिल्ह्यातील वनजमिनी व कृषी आणि चराईसाठी, चराईसाठी म्हणजे पूर्वी ज्या जागा आहेत त्या गुरे चरण्यासाठी गुरे चरण्यासाठी राखीव असत, तर ठाणे जिल्ह्यातील वनजमिनी आणि चराईसाठी असलेल्या जमिनी मोकळ्या करून देण्याचा इरादा आहे का, अशा प्रकारचा प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी सभागृहात विचारला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की वनजमिनी ज्या आहेत त्या मोकळ्या सोडल्याने त्याचं उत्पन्न हे अत्यल्प आहे, मात्र ह्याच ज्या वनजमिनी आहेत ह्या येथील तळागाळातील वंचित आणि गरीब जर वर्गाला दिल्या तर कमीत कमी त्या ठिकाणी ते शेती किंवा त्यांची उपजीविका करतील, हा बाबासाहेबांचा उद्देश होता. आणि त्यामुळे आपण बघतो बऱ्याचशा ज्या जागा वनजमिनी आहेत त्या वनजमिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रश्नोत्तर तासामध्ये प्रश्न विचारल्यामुळे अनेक लोकांना त्या ठिकाणी लागवडीसाठी मिळाले. अशाच प्रकारच्या नवनवीन ऐतिहासिक घटना पाहण्यासाठी तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या देशासाठी असलेले योगदान जास्तीत जास्त लोकांना पोहोचावे असं जर आपल्याला वाटत असेल किंवा उद्याच्या पिढीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इतिहास काय आहे याची जाणीव व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर जास्तीत जास्त नागरिकांनी हा व्हिडिओ सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. Ravindra Thorat, Aapla Bharat News, बदलापूर.